हर्षल, हर्षल.
चला पुढे चला, पुढे चला, चला पुढे चला. अरे लाडू मागे.
पाठी पाठी पाठी.
चला रे, पुढे चला.
इथून घेऊया. एक मिनिट, आराम से, आराम से, आराम से. आता सुरेश, तिकडून जा, तिकडून जा.
साहेबांचा लाईव्ह आहे, साहेबांचा लाईव्ह आहे, साहेबांचा लाईव्ह.
बाकी कोणी येऊ नका.
चला ताई, तुम्ही पुढे चला.
बाकीचे थांबा.
ताई, आम्हाला पुढे जाऊ द्या. थांबा ताई, थांबा. हो. एक काम कर, एक जण इकडून चढा, त्या साईडला चढा, त्या साईडला चढा.
चला साहेब, चला.
पुढे चला, पुढे चला थोडं.
साहेबांचा
हळू हळू हळू, गडबड नका करू.
थांबा जरा.
यांच्यासाठी ही विशेष सेवा पुरवली जाते. इतकंच नाही तर मोफत रेल्वे सहित या ठिकाणी भोजनाची ही व्यवस्था प्रवाशांची केली जात असते आणि गेल्या 13 वर्षांपासून मंत्री नितेश राणे आहेत ती ही व्यवस्था करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकच प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. गणपती बाप्पा मोरयाच्या गोष्टही आपण या डब्यामध्ये ऐकू शकतो आणि आपण रवींद्र चव्हाण आहेत त्यांच्याशी बातचीत करूया, नेमकी काय त्यांची प्रतिक्रिया आहे. एकंदरीत नितेश राणे आहेत ते पाहू शकतो. सर्वांची आपुलकीने विचारपूस करताना ही दोन्ही नेते पाहायला मिळत आहेत. प्रवासी आहेत त्यांची विचारपूस केली जात आहे. कशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपण रवींद्र चव्हाण यांच्याशी बातचीत करूया, नेमका त्यांची काय भावना आहे अशा प्रकारची व्यवस्था केल्यानंतर. दुसरीकडे नितेश राणे असतील, आहेत, सर्व प्रवासी आहेत, त्यांच्या हस्तांदोलन करून त्यांचा निरोप घेत आहेत, त्यांना शुभेच्छा देत आहेत. गणेशोत्सवासाठी जी लगबग असते ती आपण नेहमीच पाहत आलेलो आहोत आणि विशेष करून कोकणामधील मोठा सण हा गणेशोत्सव आणि जो होळीचा सण आहे तो मानला जातो. त्यामध्ये गणेशोत्सवासाठी हे स्वतः दोन्ही नेते या ठिकाणी निघालेले आहेत. रवी भाऊ, काय सांगाल, मोठ्या संख्येने कोकणी बांधव आहे तो निघालेला आहे गावाकडे.
खरं तर आपल्याला माहित आहे की प्रति वर्षाप्रमाणे याही वर्षी राणे कुटुंबीय
हळू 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 हळू.
बाईट बाहेर घे ना मित्रा.
कोकणासाठी या विशेष अशा गाड्या त्या सोडत असतात आणि आनंद आहे की आज सर्व कोकणातील सर्व बांधवांसाठी आज कोकणासाठी कुडाळ आणि ratnagiri या दोन भागांमध्ये सोडण्यासाठी ज्या ट्रेन्स आहेत त्या ट्रेन्सची आज सुरुवात या ठिकाणी होते.
बस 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 तिथेच बस.
गेल्या 13 वर्षांपासून जे या ठिकाणी सेवा देतात ते नितेश राणे आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, लोकांची मागणी अधिकाधिक ट्रेन सोडाव्यात.
हो, आमची मोदी एक्सप्रेस गेल्या 13 वर्षापासून आम्ही सालाबाद प्रमाणे सोडतो आहे. यावेळी कोकणातल्या जनतेने लोकसभा विधानसभेला या सगळ्या जनतेने आम्हाला भारतीय जनता पक्ष म्हणून भरभरून दिलेला आहे. तर राणे साहेबांच्या रूपाने आम्हाला खासदार दिले. आज आमचे चव्हाण साहेब पण प्रदेश अध्यक्ष म्हणून कोकणाचेच आहेत, म्हणून आमचा कोकणाचा पल्ला तसा भारी आहे आणि म्हणून या सगळ्या जनतेचा आभार मानायचो आणि म्हणूनच आम्ही हे ह्यावेळी 2 ट्रेन आज आणि उद्या सोडतो.
महापालिका निवडणुकीत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सुद्धा कोकणी माणूस भाजपच्या पाठीशी उभा राहील का?
नक्कीच, आता कारण का जो विकास करायचा आहे, जो त्यांना ताकद द्यायची आहे ते भारतीय जनता पक्षाच्याच वतीने होत आहे. आणि म्हणून आतापर्यंत जसं चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोकण हा बालेकिल्ला ठेवला, महाराष्ट्रामध्ये आम्ही आज त्याच ताकदीने वाढतोय. म्हणून येणाऱ्या महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा विजय होणार.
निश्चितपणे हे होते रवींद्र चव्हाण आणि नितेश राणे. आपण पाहू शकतो
चला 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 चला.
चला थोडं पुढे चला, चला थोडं पुढे चला, चला साहेब पुढे चला थोडं थोडं चला.
आहे तो गावातील निघालेला आहे, केंद्रामध्ये आहेत. आणि एकूणच भाजपच्या पाठीशी.
चला तुम्ही, चला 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 चला, मी करते. हो ना, साहेबांचं लाईव्ह.
चला, मी मागे जातो साहेबांना.
या या, पुढे या तुम्ही. चला चला चला.
चला चला पुढं.
गणपती बाप्पा.
चला चला चला.
एक मिनिट.
काय सॉरी.
चला चला, बाहेर बाहेर
बाहेर बाहेर.
चला बाहेर. लागल लागल. मॅडम, आला आला. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. शिवाजी सर, चला लवकर, चला पुढे, चला पुढे चला.
दादर सावंतवाड़ी एक्सप्रेस, ये गाड़ी आज दादर के प्लेटफॉर्म नंबर 14 से 11:30 से रवाना होगी. जिन यात्रियों के पास इस गाड़ी के टिकट उपलब्ध है, वो कृपया करके दादर के प्लेटफॉर्म नंबर 14 पर ही खड़े रहिए.
साईड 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 मागे. चला पाठी, चला पाठी. ए थांबे अक्षय, ए बाईक तिकडेच घेऊ. ए अक्षय, ए नको नको, अगेन्स्ट साईड, अगेन्स्ट साईड.
बॅनरकडे, बॅनरकडे.
एक इंटरव्ह्यू बॅनर के पास.
हा हा हा, लाईव्ह चालू आहे साहेबांचा.
पकड, अँगल पकड, अँगल पकड. मी बाईट घेतो.
शक्तिमान.
की कोकणातील सर्व चाकरमान्यांसाठी गणेशोत्सवाच्या निमित्ताने ट्रेन्सच्या माध्यमातून ज्या अत्यंत गर्दी या कोकणवासियांची गावाकडे जाण्यासाठी, कोकणात जाण्यासाठी होत असते आणि त्यांना चांगली सुविधा निर्माण व्हावी म्हणून राणे कुटुंबियांनी ट्रेन सोडण्याचं ठरवलं. लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभांच्या निवडणुकांमध्ये भौगोलिक यश आणि आशीर्वाद कोकणवासियांनी नेहमीच हा दिला, हेही आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सर्व कोकणवासियांसाठी चांगल्या सोयी निर्माण करण्याचं काम हे सातत्याने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आणि आदरणीय लोकप्रिय असे खासदार आदरणीय राणेसाहेब आणि त्या भागातील पालकमंत्री म्हणून नितेश राणेजी हे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे कोकणवासियांमध्ये एक चांगला संदेश हा गेल्या वर्षानुवर्ष आहे आणि आम्हाला खात्री आहे की कोकणवासीय नेहमीच हे महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि मोदी एक्सप्रेस जी आहे ती आज आपण पाहताय, आज पहिली ट्रेन निघाली आहे. एका पाठोपाठ एक ट्रेनच्या माध्यमातून या सुविधा राणे कुटुंबीय हे देतात.
भाऊ, कोकणवासियांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आहे.
खरं तर 13 वर्षापासून ही सुविधा देण्याचं काम केलं जात आहे आणि आम्हाला खात्री आहे की फक्त ट्रेनच नाही परंतु अनेक सुविधा या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण केल्या आहेत. ज्या स्टेशनवरती ते उतरतात. मग ते अशी 13 स्टेशन्स आहेत. या 13 स्टेशन्स वरती उतरल्यानंतर एक एअरपोर्ट वरती उतरल्याचं समाधान सुद्धा हे मिळतं. मग ते कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, कणकवली असेल, राजापूर, सर्व स्टेशन्स अत्याधुनिक करण्याचं काम सुद्धा कोकणामधलं हे केलं गेलेलं आहे. त्यामुळे या सगळ्याचा आनंद हे कोकणवासीय घेतात.
भाऊ कोकण
या सगळ्या सुविधा तुम्ही नागरिकांना देत आहात, मात्र मुंबई गोवा हायवेचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. तुम्ही देखील जेव्हा मंत्री होता तेव्हा पाहणी केली होती. या गणपतीला देखील चाकरमान्यांना, कोकणवासियांना खड्ड्यातून प्रवास करावा लागतो.
आपण गेलात का त्या रस्त्याने? गेलात त्या रस्त्याने? आपण थोडंसं ते जाऊन पाहिलं पाहिजे. लक्षात घ्या, 550 किलोमीटरचा रस्ता आहे.
भाऊ समोर समोर.
550 किलोमीटरच्या रस्त्यामध्ये जवळजवळ 13 किलोमीटरचा रस्ता जिथे ब्रिजेस आहेत तेवढाच रस्ता फक्त प्रलंबित आहे. आणि हे गेले वर्षानुवर्ष आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की ब्रिजेसचं काम व्हायला अंदाजे 2 वर्ष लागतील.
भाऊ भाऊ समोर.
पूर्णच्या पूर्ण रस्ता हा अतिशय चांगल्या सुस्थितीत आहे. ज्या ठिकाणी ब्रिजेसचं काम आहे त्या ठिकाणी जे बाह्य रस्ते असावे लागतात ते बाह्य रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं काम हे शासन करत आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा रस्ता हा फार अडचणीचा होता. महायुतीचं सरकार म्हणून केंद्रातलं हे सातत्याने त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करताय. सर्व तिकडचे लोकप्रतिनिधी सुद्धा त्या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशील आहेत आणि तेही त्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करून अतिशय चांगला रस्ता कसा लवकरात लवकर होईल याचा प्रयत्न करतायत. ज्या रत्नागिरीमध्ये हा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी 2 रस्ते आहेत, एलिव्हेटर एक रस्ता एकावरती एक अशा पद्धतीने जो करायचा आहे तो एलिव्हेटेड रस्ता झाल्यानंतर ते काम पूर्ण होणार आहे, याचा आपण सर्वांनी नोंद घेणं हे अत्यंत गरजेचं आहे.
भाऊ, कोकणवासियांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे.
चाकरवाडी
आता यापुढे कोकणवासियांचा असा उल्लेख होणार आहे, चाकरमानी असा उल्लेख होणार नाही. अजित पवारांनी आता घोषणा केली.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण जे मुंबईमध्ये नोकरीनिमित्त येत असो त्या सगळ्यांना पूर्वीपासून एक कोकणाची एक वेगळी अशी ओढ आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आपण कोकणामध्ये प्रत्येक सणाला गेलं पाहिजे आणि त्यामुळे सणाला जाण्याची एक पद्धत आहे. तशीच एक पद्धत की कोकणवासीय जो मुंबईमध्ये किंवा बाहेरगावी जो कामानिमित्त येतो त्याला चाकरमणी असं गावातील मंडळी म्हणत असतात. त्यामुळे त्यांच्याबद्दल आदराने म्हणणं अशी ही एक पद्धत आहे.
भाऊ, तुम्ही देखील कोकणातले आहात, तुमचा मालवणचे आहात, कोकणीवासियांना मालवणीत काय नेमकं आवाहन करा?
तेव्हा कोकण आपलोच असा.
भाऊ, काल मुख्यमंत्र्यांनी वर्षा निवासात एक बैठक घेतली, दोन्ही उपमुख्यमंत्री होते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात काल चर्चा झालेली आहे, प्रभाग रचना सुरू झालेली आहे. भाजप सज्ज आहे का, निवडणुकीसाठी तयार आहे?
भारतीय जनता पार्टी सर्व निवडणुका लढण्यासाठी सज्ज आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा, हे तीनही नेते या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निवडणुका आणि निवडणुकांची तयारी कशी करावी या संदर्भातले जसे निर्देश देतील त्या दिशेने सर्व महायुतीचे कार्यकर्ते जातील.
मनोज जरांगे पुन्हा एकदा मुंबईत येत आहे.
चला, आज कोकण
मराठा आरक्षणावर. तुमची ताकद एवढी मोठी आहे.
भाऊ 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 भाऊ
कोकणाबद्दल विचारा.
बोलने के बाद बोलता हूँ ना.
भाऊ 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 भाऊ, एक कोकणाबद्दल प्रश्न आहे.
आम्हाला स्वबळावर लढायचं आहे. ठाण्यातल्या लोकांनी सांगितलं की आम्हाला स्वबळावर लढायचं आहे.
हे कोकणावर घे.
आम्ही वरिष्ठांकडे ठाण्यातले जे नेते आहेत ते म्हणतात की आम्हाला स्वबळावर लढायचं आहे.
कोणी म्हटलं?
आम्ही वरिष्ठांकडे सांगितलं, पण वरिष्ठ निर्णय घेतील. आपलं नेमकं काय म्हणणं आहे याच्यावर?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या संदर्भातले सर्व निर्णय जे असतात हे निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेतले जातात.
भाऊ, कोकणासंदर्भातच एक प्रश्न आहे.
रवींद्र, तुमची ताकद एवढी मोठी आहे, केडीएमसी असेल, महानगरपालिका असेल, या सगळ्यामध्ये एकटं लढण्याची ताकद असताना देखील आता मित्रपक्षांचं कसं गणित लावणार आहेत? कारण मागणी वाढतीये, जागांची संख्या वाढतीये, या सगळ्या बघितलं तर एकटं म्हणून प्रदेशाध्यक्ष तुम्ही आहात.
आज असा अतिशय चांगला दिवस आहे. कोकणातील सर्व मंडळी अतिशय उत्साहामध्ये नितेश राणे यांच्या नेतृत्वामध्ये नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे. तुमचा झालाय का? सगळ्यांनी नाश्ता वगैरे कोकणातला चांगला नाश्ता त्यांनी द्यायचं ठरवलेलं आहे. थोडा नाश्ता आपण करावा आजच्या दिवसापुरतं हे.
भाऊ, कोकणासंदर्भात एक प्रश्न आहे. विधानसभा असेल, लोकसभा असेल, कोकणी जनता ही भाजपच्या पाठीशी उभी राहिली होती. आता मुंबईत देखील.